नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण संपूर्ण बजेट वर्सेस अंतरिम बजेट यात नेमका फरक काय असतो याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जरी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. संपूर्ण बजेट पुढील आर्थिक वर्षात म्हणजेच 31 मार्चपर्यंत सर्व तरतुदी करण्याची सरकारला मुभा असते आणि तेच अंतरिम बजेटमध्ये निवडणुकीच्या काळात सरकार जे तात्पुरते बजेट सादर करते त्याला अंतरिम अर्थसंकल्प असे म्हणतात. संपूर्ण बजेटमध्ये सरकार संपूर्ण वर्षाची आर्थिक रूपरेषा ठरवत असते. यात शिक्षण असो, आरोग्यसेवा, पायाभूत सुविधा अशा आज विविध गोष्टींचा समावेश संपूर्ण बजेटमध्ये असतो. तेच निवडणूक संपेपर्यंत देशाच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी असे बजेट म्हणजेच अंतरिम बजेट सादर केले जातात. संपूर्ण बजेटमध्ये गेल्या वर्षाचा जमा खर्चही सादर केला जातो, परंतु अंतरिम बजेटमध्ये हा जमा खर्च सादर करावा लागतो, मात्र यामध्ये निवडणुकीपर्यंतचा अंदाजपत्रकाचा समावेश असतो. मित्रांनो, आता 2024मध्ये लोकसभा निवडणूक होणार असून जे पुढचं नवीन सरकार येईल ते संपूर्ण बजेट सादर करेल. त्याच्यामध्ये कोणत्या सुविधांसाठी बजेट वाढवायचं आहे, कोणत्या सुविधांसाठी बजेट कमी करायचं याचीही त्या बजेटमध्ये तरतुदी करण्यात येईल. म्हणून यावर्षी लोकसभा निवडणुका असून यावर्षी अंतरिम बजेट सादर केला जात आहे. याच कारणामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला 2024चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लवकरच लोकसभा निवडणुका होणार असल्याने हा अंतरिम अर्थसंकल्प असेल. सार्वत्रिक निवडणुका जवळ आल्यावर किंवा नवीन सरकार पदभार स्वीकारण्यावर असताना सरकार अंतरिम अर्थसंकल्प सादर करते आणि हाच यावर्षी अंतरिम अर्थसंकल्प असेल.